तर हाय फ्रेंड्स, प्रियंका किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी मुलांसाठी स्नॅक बनवणार आहे. स्नॅक बनवण्यासाठी चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकता कलर पण खूप छान आलेला आहे. तर खूप छान क्रन्स्पी आणि क्रिस्पी झालेले होते. तर हे बटाट्यापासून खूप झटपट तयार होणारे आहे. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 4 बटाटे घेतलेले आहे. 4 बटाट्याला चांगलं शिजून घेतलेलं आहे. आता मी बटाट्याची साल काढून घेणार आहे. बटाटे व्यवस्थित शिजू द्यायचे आहे, जेणेकरून आपले स्नॅक आपण जे बनवत आहे ते व्यवस्थित होतील. याच्यासाठी मी सर्व बटाटे आता इथे सोलून घेणार आहे. तर नवीन असाल चॅनल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. इकडे मी आता किसणीने चारही बटाटे किसून घेणार आहे. तर बटाटा मस्त मऊसर शिजला होता, म्हणून मी चांगले किसणीने पण व्यवस्थित किसला जात आहे. आता इकडे मी किसणीने एक बटाटा किसलेला आहे. तर चांगला बटाटा शिजला होता, तर किती झटपट आपले हे किसणीने किस व्यवस्थित पडत आहे. आता आपला हा चारही बटाटे किसून झाले आहे. त्याच्यामध्ये मी 1 चमचा अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकणार आहे. अद्रक टाकल्यानंतर चव लागते व्यवस्थित. त्यानंतर बारीक चिरलेले मी कोथिंबीर टाकणार आहे. आता कोथिंबीर टाकल्यानंतर त्यामध्ये मी हिरव्या मिरचीचा ठेचा टाकणार आहे. तर मिरच्या तुम्ही बारीक कट करून टाकलं तरी चालेल. 1 चमचा मैदा टाकला आहे. नंतर 1 चमचा डाळीचं पीठ टाकलं आहे. थोडंसं कश्मीरी लाल मसाला टाकलेला आहे आणि हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आपण याचा गोळा घट्टसर हा मळून घेणार आहोत. याला हळूहळू हाताने सर्व मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि हलकासा घट्टसर असा हा डो बनवून घ्यायचा आहे. आता इकडं हा बनत आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने बनवून घ्यायचा आहे. तर हा बनवून झालेला आहे. आता इकडे मी पोळपाट लाटणं घेणार आहे, तेल घेणार आहे. थोडंसं पोळपाटाला तेल लावून घेणार आहे, जेणेकरून हे आपल्या हाताला चिपकणार नाही म्हणून तेल लावायचं आहे. आणि याला लांबसर असं याला पसरून घ्यायचं आहे हाताने, दोन्ही हाताने. आता हे एकसारखं करून घ्यायचं आहे आणि चाकूच्या साहाय्याने याला कट करायचं आहे.
तर तुम्हाला हवे त्या साईजमध्ये तुम्ही कट करू शकता. आता मी हे चाकूच्या साहाय्याने सर्व कट करून घेणार आहे. तर हे बघा, हे अशा पद्धतीने आपले हे स्नॅक बनवून तयार आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता मी हे सर्व करून घेणार आहे. परत एक करून दाखवते तुम्हाला. इकडे मी परत एक छोटासा गोळा घेतला आहे. त्याला हाताच्या साहाय्याने लांब लांब करून घेतले, लांब लांब अशा हाताने ओळून घेतलेले आहे. आता याला आपण चाकूच्या साहाय्याने पुन्हा कट करून घ्यायचे आहे. तर खूप इझी हे कट होतं. आता हे आपले सर्व मी कट करून घेतलेले आहे आणि प्लेटमध्ये काढून घेणार आहे. कुठे जाड राहिलेलं असेल तर तुम्ही हाताच्या साहाय्याने त्याला गोल गोल करून घेऊ शकता. आता माझे हे सर्व मी करून घेतले आहे. इकडे कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं होतं. आता कढईमध्ये मी एक एक करून सर्व स्नॅक्स सोडून तळून घेणार आहे. तो खूप नाही टाकायचे आहे आणि थोडे टाकायचे आहे आणि लगेच आपल्या चमच्याने लगेच मिक्स करायचं नाही आहे, नाहीतर ते स्नॅक तुटण्याची पण शक्यता असते. त्यामुळे थोडं कमी आचेवर आणि व्यवस्थित शिजू द्या. खूप गॅस फुल नाही करायचा आहे, कमी गॅसवर व्यवस्थित त्याला तळू द्यायचं आहे. आता मी हे इतकं टाकून घेतलेलं आहे. आता इकडे मी झाऱ्याच्या साहाय्याने त्याला हळूहळू मिक्स करणार आहे. हे बघा, त्याला हलकासा ब्राऊन कलर यायला लागला आहे. आता हे हलके हलके ब्राऊन कलर यायला लागलेला आहे. याला व्यवस्थित शिजू द्यायचं आहे, तळू द्यायचं आहे सॉरी, नाहीतर ते आतमध्ये कच्चेसुद्धा राहू शकतात. हळूहळू चमच्याने याला मिक्स करत राहायचं आहे. आता याला हळूहळू कलर चेंज व्हायला लागलेला आहे. तर आपण आता याला काढून घेणार आहोत. प्लेटमध्ये टाकल्यानंतर असा कडक असा आवाज येतो. तर मी आता परत हे बघा, एवढे मी तळून घेतलेले आहे. परत मी कढईमध्ये थोडेसे टाकून घेणार आहे आणि तळून घेणार आहे. तर मुलांना हे आवडीने खातील. मुलं घरचे चपाती भाजी खाऊन खूप बोर होता. तर तुम्ही हे सुट्टीच्या दिवशी हे स्नॅक नक्की करून बघा. कुरकुरीत आणि एकदम क्रिस्पी खायला लागतात. तर मी हे आता पुन्हा हे पण झालेले आहे, आता काढून घेत आहे. आता मी तुम्हाला एक चेक करून दाखवते कसे झाले. तर बघा, आला का नाही आवाज? कुरकुरीत आणि क्रिस्पी हे आपले स्नॅक तयार आहे. आवडलं असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तर भेटूया नवीन रेसिपीमध्ये.